आज मराठी भाषा गौरव दिन आहे, सत्तावीस फेब्रुवारी. आज मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं सर्व मराठी बांधवांना, सर्व महाराष्ट्रीय वासियांना मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. दोन हजार तेरापासून मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा केला जातो, करत आहोत. आणि तो आज सत्तावीस फेब्रुवारीच का, तर सत्तावीस फेब्रुवारी कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर, विवा शिरवाडकर यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा केला जातो. मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राज्यभाषा दिन, मराठी किंबहुना मराठी भाषा दिन याच्यामध्ये फरक आहे. सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन आहे, तर एक मे एक मे महाराष्ट्र स्थापना दिन आणि मराठी भाषा रा राजभाषा दिन, कामगार दिन हा त्या एक मे दिवशी मराठी राजभाषा दिन आहे, असा ह्या दोन्हीमधला फरक आहे. आणि सत्ता मराठी भाषा गौरव दिन हा सत्तावीस फेब्रुवारीचा मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राजभाषा दिन ह्या दोन्हीही दिनाच्या दिनामध्ये, त्या दोन्हीही मराठी भाषेच्या दिनामध्ये विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं योगदान फार मोठं आहे. खरं तर साहित्य सम्राट, जगविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा गौरव ह्या दोन्हीही दिनाच्या निमित्तानं अण्णाभाऊ साठे यांच्या मराठी भाषेमध्ये जे योगदान दिलंय, साहित्यामध्ये जे योगदान दिलंय, त्या अनुषंगानं या मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी भाषा दिन ह्या दोन्ही दिनाच्या निमित्तानं सा विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा गौरव व्हायला पाहिजे, परंतु तसा केला जात नाही. कारण इथल्या महाराष्ट्राच्या इथल्या मातीला सुद्धा जातीचा वास आहे. म्हणून विश्व साहित्यरत्न, जागतिक दर्जाचे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महाराष्ट्राला, मराठी मातीला कधीच कळलं नाही. या महाराष्ट्र सरकाराला सरकारना सुद्धा कधीच ते महत्त्व कळलं नाही. आमचं कुसुमाग्रज ग्रेट आहेत, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. कुसुमाग्रजावर टीका करण्याचा हा विषय नाही. ते ग्रेट आहे, त्यांच्या साहित्य, त्यांचं कविता हे ग्रेटच आहे, चांगल्याच आहेत, तर श्रेष्ठच आहेत. परंतु जर रशियाच रशियाच काय पण जगामध्ये कुठंही गेलं, जागतिक लेवल, जागतिक दर्जा, जागतिक विचारपट, साहित्य विचारपीठामध्ये गेलं तर जगामध्ये रशियाच काय पण जगामध्ये कुसुमाग्रजपेक्षा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचले जातात. मराठी साहित्यिक म्हणून कुसुमाग्रजा कुसुमाग्रज यांच्यापेक्षा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मराठी साहित्यिक म्हणून जागतिक मान्यता आहे. कुसुमाग्रज यांच्यापेक्षा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मराठी भाषेचा मराठी साहित्यिक म्हणून जागतिक दर्जा आणि जागतिक मान्यता ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोक विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस एक ऑगस्ट हाच मराठी भाषेचा खरा गौरव दिन आहे आणि तोच तोच एक ऑगस्ट दिवशीच मराठी भाषेचा गौरव दिन म्हणून साजरा करा करा करायला पाहिजे आणि तो करावा केला पाहिजे. कारण खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठ्यांनी, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांनी मराठी भाषेला जागतिक दर्जा आणि जागतिक उंची मिळवून दिलेली आहे. जगातील सत्तावीस भाषेमध्ये मराठी साहित्याचा, मराठी भाषेचा सन्मान जगातल्या सत्तावीस भाषेमध्ये, जगातल्या सत्तावीस भाषेच्या विचारपीठामध्ये मराठी भाषेला सन्मानित करणारा मराठी साहित्यातील एकमेव साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय. लोणकट लोणकट तुपाची भाषा अण्णाभाऊला कधी जमली नाही. लोणकट तुपाच्या भाषेनं मराठी साहित्य भाषेचं आणि साहित्याचं सौंदर्य वाढलं नाही, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या रांगड्या भाषेती भाषेमुळं, गावगाड्याच्या गावगाड्यातील भाषेमुळं, उपेक्षित दलित कष्टकरी कामगार आणि बहुजन समाजाच्या रांगड्या भाषेमुळं मराठी भाषेचं सौंदर्य वाढलं आणि ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी वाढवलं. ज्यांना यातल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून नाकारलं होतं, ज्यांचा चेहरा या व्यवस्थेमध्ये हरवलेला होता, त्यांचा चेहरा चेहराच नव्हता, अशा चेहऱ्यांना शोधून, अशा चेहऱ्यांना साहित्यामध्ये न्याय देऊन, अशा चेहऱ्यामागच्या माणसाला आणि त्या माणसाचं जगणं आणि त्या जगण्याचा संघर्ष अण्णाभाऊंनी साहित्यामध्ये मांडला. दलित, शोषित, कष्टकरी, उपेक्षित कामगार, शेतकरी, महिला इत्यादी बहुजन समाजाच्या उघड्या नागड्या देहवरती, यांच्या न्यायावरती, यांच्या हक्कावरती, यांच्या संघर्षावरती, यांच्या जगण्यावरती अत्यंत पोट तिडकेनं लिहिणारा एक मराठी साहित्यातील एकुलता एक साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय.
एक कवी असे म्हणतात, शब्द प्रभुनो, एक कवी म्हणतात की शब्द प्रभुनो तुम्ही रचली महाकाव्य सोन्याचा घास खाणारांची. काय कवी म्हणतात बघा. का अण्णाभाऊ साठ्यांचा जन्मदिवस जन्मदिवस हा मराठी भाषेचा गौरव देऊन का केला का केला जावा, याच्यावर भाष्य करणारी ही कविता आहे की कवी म्हणतात की शब्द प्रभुनो शब्द प्रभुनो तुम्ही रचली महाकाव्य सोन्याचा घास खाणारांची, मऊ गादीवर लोळणाऱ्यांची, चांदीच्या सोन्याच्या ताटात जेवणाऱ्यांची, पण गावकुसा बाहेरचं जीवन तुमच्या साहित्याचा, तुमच्या काव्याचा, कवितेचा विषय झालाच नाही. त्याच्यासाठी उपेक्षित मांगवाड्या जन्माला आलेल्या अण्णाभाऊंनाच लेखणी उचलावी लागली आणि म्हणून उपेक्षित माणसाला न्याय देण्याचं काम लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांनी केलं. कारण ही त्याच्यामुळं लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा जन्मदिवस म्हणजे एक ऑगस्ट हाच मराठी भाषेचा खरा गौरव दिन आहे. तुम्ही माना अगर ना माना, तर खरं अण्णाभाऊंचा जन्मदिवस जन्मदिवस अण्णाभाऊंच्या जन्मानं जन्मा जन्मानं अण्णाभाऊंच्या कर्तृत्वानं, लेखणीनं आणि वाई वाणीनं, साहित्यानं आणि शाहिऱ्या शाहिरी शाहिरी शाहिरीनं खरंच मराठी भाषेचा गौरव झालेला आहे. मराठी भाषेला मानस मानवी मूल्याचं चेहरा प्राप्त दिलेला आहे, प्राप्त झालेला आहे. क्रांतीची भाषा मराठी भाषेला मिळालेला आहे. आणि म्हणूनच परंतु तसं लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन होत नाही. तो कुसुमाग्रज यांचा जन्मदिन सत्तावीस फेब्रुवारीला तो साजरा केला जातो. आम्हाला कुसुमाग्रज यांच्याबद्दल काय म्हणायचं नाही, कारण कुसुमाग्रज कुसुमाग्रज हे सारस्वताच्या घरात जन्माला आलेत. कुसुमाग्रज विवा शिरवाडकर हे सारस्वताच्या घरात जन्माला आले आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे उपेक्षित मांगवाड्यात जन्माला आले की ज्यांना शब्द नाकारलेला होता, एवढंच का त्यांना मानवी मूल्याचा अधिकार नाकारलेला होता. अशा उपेक्षित मांगवाड्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी साठे जन्माला आले. त्याच्यामुळं कदाचित हा जो साहित्यामधला जातीभेद आहे, हा जातीभेद आहे, ही विषमता आहे, त्या विषमतेमुळंच इथल्या जातीय मानसिकतेला अण्णाभाऊ साठ्यांचा जन्मदिवस एक ऑगस्ट कदाचित मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करावा वाटत नाही. परंतु माझं या निमित्तानं असं सांगणं आहे की मराठी सारस्वताच्या दरबारात असा एकही माईचा लाल जन्माला आला नाही की ज्याने अण्णाभाऊंच्या साहित्याची नैतिक उंची गाठू शकेल अशा मराठी साहित्याच्या दरबारामधील एकही माईचा लाल जन्माला आला नाही. अरे अण्णाभाऊंनी कष्टाच्या घामाच्या धारावरती आणि तळ हाताच्या फोडाच्या न्यायाची भाषा वापरली, शेतकऱ्याच्या कष्टाची भाषा वापरली. तळ हाताच्या मेहंदीवर बघून अण्णाभाऊंनी पुळचाट साहित्य लिहिलेलं. तळ हाताच्या कष्टाच्या फोडावर बघून त्या न्यायाचं मर्दानी साहित्य अण्णाभाऊंनी लिहिलं. आणि मराठी भाषेचा मर्दानगीपणा, मराठी भाषेचा पराक्रम आणि शौर्य आणि रांगडेपणा हे अण्णाभाऊंच्या साहित्यात दिसतो. आणि अण्णाभाऊंचेच साहित्य सर्व जगाने मान्यता दिलं आहे. जगाने जागतिक दर्जाचे साहित्यिक म्हणून मराठी साहित्यातला एकमेव साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे जगाने मराठी साहित्यिक म्हणून मान्यता दिली. अरे तुम्ही कुठं बस, तुम्ही कुठं हाय? तुमची जाती मानसिकता हितच कुजवा, हितच जाती मानसिकता जगानं मान्यता दिलेली आहे. आणि त्यामुळं तुम्ही जरी अण्णाभाऊ साठेंचा गौ एक त्यामुळं जरी एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठेंचा जन जन्मदिवस हा मराठी भाषेचा गौरव दिन करण्याची तुमची योग्यता, लायकी आणि जातीची मानसिकताच आहे. परंतु खऱ्या अर्थानं एक मे एक एक ऑगस्ट हे अण्णाभाऊंचा जन्मदिवस हाच खऱ्या अर्थानं मराठी भाषेचा गौरव दिन आहे.